पाणीपुरी. पाणीपुरी कुणाला नाही आवडत, सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं, पण रोज रोज पाणीपुरी खाणं शक्य होत नाही किंवा बनवणं सुद्धा शक्य होत नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर कसंच नाही. तर यासाठी आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा. तर कसे आहात मंडळी, बरे आहात ना? आपला नेहमीचाच प्रश्न, कसे आहात, बरे आहात ना? बरं का, छोट्या मुलांना सुद्धा खूप जास्त आवडतो पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा. तर इथे घेतलेला आहे मी 1 किलो प्रमाणात पोहे. पोहे कुठले तर पातळ पोहे घेतलेले आहेत, तळणीचे पोहे नाही घ्यायचे, इथे पातळ पोहे घ्यायचे. कमीत कमी तेलात बनवणार आहे म्हणून पातळच पोहे लागेल. तर मग घेतले आहे स्वच्छ करून. आता घेतला आहे मी इथे मुरमुरे. मुरमुऱ्यांना कुरमुरे सुद्धा म्हणतात. तर मुरमुरे सुद्धा घेतलेले आहे 200 ग्रॅम, त्याला सुद्धा गाळून घेतलेलं आहे. दोन्ही जिन्नस गाळून झालेले आहेत. आता आपण इथे याला एका पातेल्यामध्ये टाकणार आहोत पोह्यांना, आणि इथे तेल नाही टाकणार आहोत, तेलाचा वापर नाही करणार आहोत मैत्रिणींनो. याला कोरडेच असं भाजून घेऊया. तेल नाही, मीठ नाही, हळद नाही, कुठलाच वापर इथे नाही करणार आहे. छान असं भाजून घेऊया. मी एकदम देसी पद्धतीने बनवणार आहे. नुसतंच पुदिना किंवा नुसतंच कोथिंबीर असं नाही टाकणार, सर्व जिन्नस टाकणार, ज्याने पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा खूप छान लागतो. हे बघा, मस्त असा भाजून घेऊया. याला मीडियम आचेवर भाजून घेऊया, कारण त्यांनी काय होतं ना, खुसखुशीत होतो चिवडा. एकदम जास्त आचेवर भाजला तर तो चिवड्याचे पोहे जे आहे ना ते काळे व्हायला पण सुरुवात होते, म्हणून मीडियम आचेवर असं परतून घेऊया, सतत असं करूया. त्यानंतर हे बघा, तळून बघितलं तर हा झालेला आहे. आता काय करूया आपण, मी घेतली आहे एक धनियाची जुडी, जी स्वच्छ धुवून घेतली होती आणि वाळू घातली होती. आणि इथे हिरवी मिरची आणि पुदिना हे तिन्ही गोष्टी मी घेतलेल्या आहेत. याला स्वच्छ धुतलं, वाळू घातलं, त्यानंतरच मी याला वापरलं. त्यानंतर आता मी घेणार आहे फुटाण्याची डाळ, म्हणजे डाळवा, आमच्याकडे याला डाळवा म्हणतात. त्यानंतर जिरं आणि लसूण. खूप जण या चिवड्यामध्ये ते वापरत नाही, पण मी वापरते, मला खूप जास्त आवडतो. आणि फुटाणा घेतलेला आहे, फुटाणे सुद्धा 1 वाटीच घेतलेला आहे. त्यानंतर 1.5 वाटी असे मी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे जरा जास्त घेतले तर चांगले वाटते. इथे तुम्ही वाळलेलं खोबरं सुद्धा घेऊ शकता, पण मी नाही घेतलं. आता आपण काय करू, कढीपत्ता आणि हिरवी मिरची ही तळून घेऊया, छान क्रिस्पी होईपर्यंत, काळे होईपर्यंत नाही, क्रिस्पी होईपर्यंत. याला सुद्धा तळून झालेला आहे बघा. त्यानंतर पुदिना सुद्धा आपण तळून घेऊया. तुम्ही म्हणाल पुदिना तळायची काय गरज आहे, पुदिना तळावा लागेल कारण आपल्याजवळ वाळलेला पुदिना नाही आहे. पुदिना सुद्धा तळून झालेला आहे. हा, तुमच्याकडे जर वाळलेला पुदिना असेल तर त्याचं पावडर तुम्ही इथे वापरू शकता, पण माझ्याकडे नाही असल्याच्या कारणाने मी असं वापरणार आहे. आता मी कोथिंबीर म्हणजे धनियाची जी जुडी होती ती सुद्धा तळून घेत आहे. ती पण क्रिस्पी होईपर्यंत, म्हणजे एकदम खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्या.
हिरव्या कलर जो आहे ना तो त्याचा कलर सुद्धा चेंज होतो. बघाल तुम्ही पुढे, मी पूर्ण दाखवते तुम्हाला, स्किप नाही करत आहे, कारण स्किप केलं ना तर तुम्हाला कळणार नाही, पटकनच ते चाललं जाईल. तर बघा ते पूर्ण होऊ द्या, कारण याच्यातलं पाणी निघेपर्यंत, तसा वाळलेला आहे पण तरी पाणी निघेपर्यंत त्याचा पण कलर चेंज होतो. तुम्ही बघा, हे बघा कलर चेंज झालेला आहे. आणि आता समजायचं आपला धनिया जो आहे तो टाकायसाठी रेडी झालेला आहे. हे बघा मी याला सुद्धा काढून घेत आहे. एका चाळणीमध्ये काढून घ्याल याला, कारण काय होते ना त्याच्यात तेल असतं भरपूर, तर तेल खाली जाण्यासाठी, पाणी म्हणणार होती पण तेल असतं त्याच्यात. आता शेंगदाणे सुद्धा तळून घेणार आहोत. चिवडा आहे म्हटल्यानंतर तळण होणारच याला. तर मी कमी तेलात घेतलेलं आहे, जास्त तेल इथे वापरलेलंच नाहीये, कारण नाहीतर मग काय होतं चिवड्याला जास्त तेल लागतं. जर वाटलं आपल्याला तर टाकूया. हे बघा ब्राऊन कलर झालेला आहे शेंगदाण्याचा आणि शेंगदाणे सुद्धा मी इथे काढून घेणार आहोत. हे बघा माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्यातच मी चिवडा बनवलेला आहे. असं काही नाही आहे की हेच टाकायचं आहे, फुटाणा नाही आहे तर फुटाणाच टाकायचा आहे, तर असं करू नका, जे असेल ते टाका. काजू बदाम सुद्धा वापरू शकता. हे बघा इथे पण ब्राउनिश कलर झालाय दलियाचा, तो सुद्धा आपण काढून घेऊया. दलिया पण मस्त असा तळून झालेला आहे. त्यानंतर आता फुटाणे सुद्धा तळून घेऊया. इथे तुम्ही वेफर्सचा पण वापर करू शकता, वेफर्स पण तळू शकता, पण माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही तळणार. आता मी काय केलं, याला फ्लेवर आणण्यासाठी मसाला तर तयार करावा लागेल ना, मग 1 चम्मच जिरं घेतलं, त्यानंतर मी घेतलं हिंग अर्धा चम्मच, 2 चम्मच आमचूर पावडर घेतलं, 2 पेक्षा थोडं जास्त घेतलं, आणि याच्यामध्ये आपण टाकूया चाट मसाला 1 चम्मच, सर्व घेतलेला आहे, आणि 2 चम्मच मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता, मी 2 चम्मच घेतलेला आहे इथं, 2 पेक्षा थोडं जास्त घेतलं. आणि याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा मिक्सरचं भांडं आता पॅक करूया आणि याला फिरवून घेऊया. त्याचबरोबर पुदिना आणि जे धनिया होता तो सुद्धा आपण मिक्सरमधून काढून घेऊया. तो थंड होईपर्यंत आपण थांबलो होतो, त्याला सुद्धा काढून झालेला आहे. हे बघा आता याला तेल सुटलं म्हणून मी तिथे तेल नाही वापरलं. आता काय केलं, थोडं तेल घेतलं आणि धने टाकले. मला चिवड्यामध्ये धने फार जास्त आवडतात, तुम्हाला नको असेल तुम्ही स्किप करा, पण धने वापरून बघा खूप छान वाटते. आलं आणि जिऱ्याची पेस्ट म्हणजे मी याला ठेचून घेतलं होतं थोडंसं दरदर, तर ते पण इथे टाकलेलं आहे. याला थोडं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्या, छान लागते याचा फ्लेवर. हे बघा इथे मी थोडं तिखट घातलं, तिखट तुम्हाला हवं असेल तर टाका, नको असेल तर नका टाकू, पण टाका, खूप छान लागतंय. तिखट आणि हळद टाकले आणि याला सुद्धा परतून घेत आहे. हे परतून झाल्यानंतर मी काय केलं, याच्यामध्ये मुरमुरे टाकले थोडा क्रिस्पनेस आणण्यासाठी, कारण मुरमुरे आपण तसेच टाकले तर मला आवडत नाही म्हणून मी तसे टाकत नाही, छान होते. तुम्ही पण करून बघा, मला आवडत नाही म्हणून नाही, पण तुम्ही करून बघा, खूप छान असे मुरमुरे लागते, भडंग केल्यासारखे करा. याला पण थोडं होऊ द्या, जास्त होण्याची गरज नाहीये, मुरमुरे तसेच लवकर होऊन जातात, पोह्यांसारखा वेळ लागत नाही. याला मस्त परतून घ्या.
हे बघा, ते फोडणीत टाकल्यानंतर ना खूप छान असं दिसते आणि इथे असे पण खाल्ले तरी आवडतात सर्वांना. छान असे झालेले आहेत. त्याआधी Hema cooking creation मध्ये नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पोहे जे भाजले होते ते घेतले, फुटाणा डाळ, त्यानंतर बाकीचे सर्व जे तळलेलं आहे ते सर्व यामध्ये टाकलंय. यामध्ये मला एक दोन थोडंसं असं वाटलं की काळा झालाय, मी काढून टाकलं. त्यानंतर यामध्ये टाकूया आपण जे भडंग तयार केली होती, म्हणजे मुरमुरे आणि धनिया, ते बाकीची पेस्ट तयार केली होती. याला छान असं मिक्स करून घेऊया. मस्त असं मिक्स करा, छान पूर्ण परतून घ्या, परतून घ्या. छान परतल्यानंतर काय करा ना, यामध्ये जे धनिया आणि पुदिन्याची पेस्ट होती ती यामध्ये मी टाकलेली आहे. पुदिना आणि धनियाची पेस्ट तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला असं वाटलं की कमी झाली आहे तर थोडी जास्त तुम्ही नंतर सुद्धा ऍड करू शकता. याला आता छान असं परतून घेऊया, याला मिक्स करूया. मिक्स करण्याची कृती मी पूर्ण दाखवत आहे कारण याचा चिवड्याचा कलर आता चेंज होणार आहे. बघा आता हिरवा होईल याचा कलर. मी थोडं तिखट टाकल्यामुळे थोडा कमी हिरवा होईल, बट टेस्ट अप्रतिम लागेल. अप्रतिम म्हणजे अप्रतिम. कारण जर माझ्या मुलाला आवडलंय म्हणजे सर्वांना आवडेल, छोट्या मुलांना आवडलं म्हणजे सर्वांना आवडतंच. हे बघा खूप छान असं झालेला आहे हा चिवडा. आता सर्व टाकल्यानंतर आपण काय करूया, जो आपण मसाला रेडी करून ठेवला होता तो यामध्ये टाकूया. हा, या मसाल्याऐवजी जर तुम्हाला जलजीरा पावडर मिळत असेल तर तुम्ही जलजीरा पावडर सुद्धा टाकू शकता. पण काय होतं, मार्केटमध्ये जाणं आणणं शक्य होत नाही, म्हणून मी असा मसाला तयार केलेला आहे. पण याची टेस्ट जलजीरा पावडरपेक्षाही छान होते. खूप सारे युट्यूबर्स जलजीरा पावडर सुद्धा टाकतात, पण मी टाकणार नाही कारण अशीच टेस्ट खूप छान होते. यामध्ये जिरा आणि लसणाची फोडणी सुद्धा टाकलेली असल्याच्या कारणाने खूप छान लागतो. मला थोडा कमी वाटला होता पुदिन्याचा फ्लेवर, मी काढून ठेवला होता, तर मग मी आणखी टाकला. हे बघा इथे मिक्स करून घेत आहे. हे बघा मस्त असं मिक्स झालेलं आहे. असं वाटत आहे ना की आपण दुसरा काहीतरी केलेलं आहे. हे बघू शकता किती छान झालेलं आहे. एक नंबर असा चिवडा झालेला आहे. या सर्व गोष्टींची टेस्ट आहे आणि नवीन काहीतरी ट्राय केलेलं आहे. मी पण नवीन ट्राय केलेलं, पण माझ्याकडचा लवकर संपला होता म्हणून मी तुम्हाला दाखवायसाठी दुसरा बनवलेला आहे. तर कसा वाटला आपला पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा? छान ना? तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. Thank you. Like आणि सबस्क्राईब करा.